आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपल्या ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुका विभागातील सर्व कातकरी आदिवासी बंधूंचे जे प्रश्न होते त्या मागण्या होत्या त्या मांडण्यासाठी आम्ही नगरपरिषद कार्यालयावरती आज एक जनआंदोलन केलं या आंदोलना अंबरनाथ नगरपरिषदेने एक सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आमच्या मागण्या प्रामुख्याने घरकुला संबंधित आणि वन विभागाच्या जागेसंबंधित आमची जी अतिक्रमण आहेत नियमानुकूल करावी तसंच येथील स्थानिक आदिवासींसाठी विकासात्मक काही कार्यक्रम राबवावेत रोजगाराच्या संधी निर्माण कराव्यात आणि त्यांचे विविध प्रश्न जे आहेत काही सामाजिक आहेत काही आर्थिक का आहेत हे नगर परिषदेने त्यांच्या माध्यमातून सोडवावेत अशा अपेक्षेने आम्ही मागण्या केल्या होत्या या सर्व मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला आमच्या शिष्टमंडळासोबत माननीय उपमुख्याधिकारी हो राऊत साहेब यांनी सकारात्मक चर्चा केली आणि या चर्चेच्या अनुषंगाने त्यांनी सांगितलेल्या प्रक्रियेप्रमाणे आम्ही आमच्या आदिवासी बांधवांना योग्य योजना आणि न्याय मिळवून देण्यासाठी एक प्रस्ताव करणार आहोत या प्रस्तावामध्ये सर्वांच्या अर्ज सर्वांच्या प्रक्रिया पार पाडून पुन्हा नगर परिषदेच्या वतीने त्यांचा विकास कसा करून घेता येईल याचा प्रयत्न करणार आहोत मान्य सुनील वाघे अंबरनाथ तालुक्याचे प्रभारी आणि संघटनेचे सरचिटणीस तसेच मान्य काळुराम वाघे हे जिल्हाध्यक्ष तसेच संस्थापक मान्य जगनदिवे साहेब महिला आघाडी प्रमुख मॅडम या सर्वांनी शिष्टमंडळात सहभाग घेतला आणि एक चांगली चर्चा घडवली या चर्चेच्या अनुषंगानेच आमच्या न्याय मागण्या मान्य झालेल्या आहेत याचा मला आनंद होतो